हा हा आहे रुद्र, अथर्व, ओमकार, गौरव आणि मंथन. कुठे जायचं आहे? टॉवेल बिवेल एकदम बांधून फुल रेडी आहे. कुठे जायचं आहे?
गणपती डावावर.
अंगोलीला. आंघोळीला.
आंघोळीला.
हा,
अंगोलीला.
हम्म, चला.
गणपती ढाबावर चला.
मे महिना चालू आहे, बाहेर कडक ऊन पडलं आहे आणि त्यामुळेच आपल्याला जायचं आहे आज नदीवरती आंघोळीसाठी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण सगळेजण चाललो आहे नदीवरती आंघोळीला.
ढकलतात मला दोघं.
कोण? चला, रुद्र पहिल्यांदाच चाललोय नदीवरती, आपण त्याला घेऊन चाललोय. आणि हे बाकीचे सगळे जुने फिल्डर आहेत. अजून अर्धी गँग आपली गायब आहे, ते गेलेत बाहेर, नाहीतर ते पण आले असते. आणि ह्या आपल्या वाडीचा पूर्ण नजारा आहे इकडे. आणि हा असा रोड आहे समोर आणि ही चिंच.
नदीवरच आहे. आपण नाही जायचो शकत. मग तेच आपण वरती जाऊया गणपती डावावर.
हा, आपण लोक काय डोकं नाही आहे, तर कोण पाणी नाही आहे.
आता आपण चाललोय गणपती ढावावरती इथून. आणि इकडे जो खाली आहे ती आपल्याकडे नदी आहे, पण तिकडे ऑलरेडी भरपूर दुसरी पण गँग आहे, त्याच्यामुळे आपण इकडे जाऊया.
या गँगनी पाणी खजूर केलेलं आहे.
आंब्यांचा पण सीझन चालू झाला आहे, काजू तर संपलेत सगळे. हे करवंद पण काढायला जाऊया कधीतरी आपण, सकाळचंच जाऊया.
सकाळचं जाऊया, परवा जाऊ.
हा, परवा जाऊया ना.
उद्या नको, उद्या पूजा आहे ना.
उद्या सकाळी पूजेचा पण एक आपण ब्लॉग करूया. हा आयनाचं झाड आहे ना रे, मस्त पालवी फुटले रे ह्याला, जबरदस्त वाटतंय.
हो.
कलर पण खूप भारी आलाय. बकऱ्यांसाठी, पाड्यांसाठी घेऊन जायचो ना रे हा, पाड्यांसाठी बघ, लहान वासरांसाठी.
आणि हा आमचा वानखेडे स्टेडियम, ऊसाचा माल. पहिल्या इकडे खूप ऊस होता, दोन नावं त्याला, अनसात पण बोलतात, अननस पण पहिले इकडे खूप लावायचे. आणि ऊसाचा माल, ऊस पण होता इकडे. आजूबाजूलाच नदी पण आहे, त्यामुळे पाण्याचं टेन्शन नव्हतं. आता इकडे कोण शेती करत नाही. कधी आहेत रे के पी एल कधी आहे?
अकरा बाराला.
अकरा बाराला मॅची आहेत. चला, उघडाच्या उघडा आला आहे. हा ग्राउंड आहे, थोडा मस्त स्पेस आहे.
सकाळी आलो.
खायला काय आणलं ना रे आपण? आणला पाहिजे फरसान मिरसान.
मच्छी पकडाय.
काय पकडायला?
हा
मछली पकडायला.
मच्छी.
पकडायला येते का तुला पण?
हा
माती काय माती कुठे जाईल? बावीस पावलाच्या बरोबर आहे.
ह्याच्यावरती पण आंबणे आले. अरे ही एकच सावली आहे इथे.
दोन तीन आत दोन तीन आत कार खाली
हे विहीर आहे इकडे, जुनी विहीर आहे. जास्त पुढे जाऊ नका रुद्र, तू पण नको जाऊ. खोल आहे. पेपेरी ना रे, आहे डीप आहे इकडे. दाखव दाखव काय केलं, भारी रे.
हा काढायचा, असा काढायचा.
हा, आणि वरचा एक कवर घ्यायचा ना रे.
हा नाही वाजणार, हा नाही वाजणार, पहिला नाही कवर वाजत.
मला पण काय ना.
हा, एक एक त्याला दे रे, रुद्राला काढून दे एक.
हा दिला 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 उलटा
तुझ्याने निघताय की नाही गौरव?
बोला ना भाऊ तू.
जमते. सगळ्यांना भेटला का? ह्याला वाजव, रुद्र वाजवत वाजते का? भारी आहे रे, जुन्या आठवणी. मस्त. चला चला, बस झालं, चला.
असं वाजत गिलू नका तेवढा करा.
अरे हा हा आवाज पण मस्त येतोय.
ए रुद्र इकडे नाही हो.
असं वाजवतच
पडली ना ती की बरोबर वाजते. तो कसला झाड होता? आष्टाचा बोलतात ना, आष्टाचा झाड. आणि हा गुलमोहर आहे ना रे. अहो केवढा झाड आहे, मस्त झाड आहे. रेड फुल आहे.
आंबाडा म्हणतात त्याला.
शेंबाडा बोलतात ना.
बकरीला घालायचं नाही याचा पाला.
हा आपला एक अनुभव आहे बाबा, एकदम बेकारवाला ना. आणि ही फुलं बघा, ही फुलं आहेत ना, हा तामान, तामानाचा झाड आहे, तामान. हा आपला हा जो आहे तो आपला राज्य फूल आहे, तामण म्हणतात त्याला, त्याचा झाड आहे.
भारी एकदम सुंदर फुलं आले त्याला. ह्याच्यापेक्षा हे आपल्या नदीच्या साईडला खूप जास्त प्रमाणात ह्याची झाडं आहेत. खूप कमी जणांना माहिती असेल की हा आपला राज्य फुल आहे. सुंदर फुलं आहेत. ही अर्धी गँग आपली पुढे आली होती, ते भेटले पण रिटर्न आलेत. तिकडे काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला आपला जुनाच स्पॉट आहे तिकडे जावं लागेल. चला, किती जण झालो रे, एवढी सगळी पब्लिक घेऊन आपण आलो आहे. आणि ऑलरेडी आता तिकडे जाणार आहोत पुलाजवळ आपल्या, तिकडे पण दुसरी पब्लिक आहे. चला दाखव फुल रे मुख्य दाखवतो. हा जो फुल आहे ना, हा तामानाचा फुल आहे, हा आपला राज्य फुल आहे. भारी फुल आहे, एकदम मस्त फुल आहे. फायनली ही आपण आपल्या नदीवरती आलोय, फिरून फिरून आपल्या जुन्या स्पॉटवरती चालू आहे. कोण होती पब्लिक रे? ही सगळी होते. ठीक आहे ठीक आहे. ही आपली विहीर आहे, विहिरीमध्ये पाणी बघूया किती झालंय. आहे अजून खूप चांगली पातळी आहे पाण्याची. आणि हे इथे आहेत, इथे पब्लिक आहे. हम्म चला आता तयार. पाणी ऑलरेडी खदूळ केलेलं आहे, तिकडे पुढे आहे चांगला पण है ना. रुद्राला त्या खोल पाण्यामध्ये नेऊ नका, इथे समोरच ठेव त्याला. हा पण हा बघा बदामाचं झाड मस्त झालाय, पाळला एकदम. आणि हा पण बंधारा लास्ट टाइम केला होता, त्याच्यामुळे ही पाण्याची पातळी आहे. इथून थोडासा लीक आहे म्हणून थोडीशी पाण्याची पातळी आता खाली गेली आहे, पण ठीक आहे. हा बंधारा घातल्यामुळे तिकडे विहिरीला पण पाणी चांगलं वाढलं आहे बघा. आणि ही सगळी मुंबईवरून आलेली तर सगळी पब्लिक आहेत आपली. डेलीचं ह्यांचं काम आहे. आता रोजच्या रोज हे लोक आंघोळीला येतात तिकडे. आणि तिथे वरती आहे पुढे ज्या ब्रिजजवळ जो पूल आहे तिकडे, तिथे थोडासा डीप आहे, म्हणजे एवढा पण डीप नाही, तिकडे पण पोहायला जाऊ शकतो. तर चला आता हे धमाल मजा मस्ती यांची चालूच राहणार आहे. किती वाजेपर्यंत किती वेळ आतमध्ये राहणार आहे ते आता बघूया आपण. आणि बॉटल लावलेला आहे, ह्याच्यामध्ये मासे भेटले तेव्हा किती आहे त्याच्यामध्ये?
पाच एक आतमध्ये.
ह्याच्यामध्ये टाकले ना, फरसाण टाकलेला.
हा.
हा अरे तीन मासे भेटले.
फुल मजा चालली यांच्या, फुल मजा चालली आहे. आणि मोठी माणसं उतरतात आता पाण्यामध्ये. हा इथून आहे, हा दुसरा पण रस्ता आहे. हा आहे तो आपल्या इकडे जुना पूल आहे. पहिला हा यूज करायचे पण आता नाही यूज करत. खाली नवीन पूल झाल्यामुळे हा यूज नाही करत हल्ली. हा इकडे आहे, ठीक आहे. आणि हे सगळे इथे आले. हे ब्रिजवरून पुन्हा आपण शूट घेतोय. अरे ए उलट्या उलट्या कशा पण उड्या मारताय तुम्ही लोक. हे इकडे आणि ही गँग किती आहे अर्धी. इकडे खदूल नाही ना होत जास्त, इकडे खदूल नाही होत ना. इकडे वरती झरे यायला खूप आहे, त्याच्यामुळे पाणी कमी होत नाही. झाडं खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे पाणी पण कमी होत नाही. आणि ही वेल आहे ती बगवालीची वेळ आहे. हे बघा, सगळी ही आपली मुंबईची गँग आहे. सगळ्यांना सुट्टी पडली म्हणून ते लोक आलेत. म्हणून जनरली मे महिन्याच्या सुट्टीत तरी मुलांना गावी पाठवली पाहिजे ही मजा मस्ती करायला.
आम्ही पण बसून जातो.
आणि आणि तुम्हाला आपली नदी डीप नाही, त्याच्यामुळे हे बिंदास उड्या वगैरे मारतायत. आणि मुळात गावातल्या जी मुलं आहेत त्यांना कोणत्या स्विमिंग पूलला टाकण्याची गरज नाही लागत आहे. हे सगळेजण असेच नदीवरतीच पोहायला शिकलेत. इकडे पण पाणी डीप नाही. आणि जर तुम्ही मुला लहान मुलांना नदीवरती पाठवत असाल ना तर त्यांच्याबरोबर कोणतरी मोठा किंवा त्यांना माहिती असेल अशा लोकांबरोबर पाठवा. अदरवाईज अंदाज नसतो पाण्याचा वगैरे. पण आमच्या इकडे कसं ही नदी डीप नसल्यामुळे बिंदास सगळेजण येतात पोहायला. आणि हे सगळेजण ऑलमोस्ट कोकणातील मुलं म्हणाल तर असेच नदीवरती, विहिरीवरती किंवा समुद्रामध्ये पोहायला शिकलेली असतात. मुलं पोहायचं म्हणाल तर ती समुद्रामध्ये किंवा अशा कोणत्या तरी नदीवर मध्येच पोहायला शिकलेली असतात. त्याच्यामुळे नदीच्या गोड आठवणी प्रत्येकाकडे असतात. आणि ही बघा यांची कशी मस्त धमाल चालली आहे. ही अर्धी गँग इकडे वरती आली आहे आणि ही अर्धी गँग इथे आहे. आणि तो आपला रुद्र तिकडे आहे, त्याला तिकडे पाठवलंय.
ए पाय वर करू काय बोल.
राहू नका, हे झालं की वरती या.
श्वास कोणला ती वर या.
चला वन टू थ्री.
अथर्व बाहेर आलेला आहे, मंथन पण बाहेर आलाय, निखिल बाहेर आलाय, महेश बाहेर आलाय. आता कोण आहे हा, हा कोण, हा पण बाहेर आलाय. आणि ह्याचा पण नाव माहिती नाही आपल्याला कोण आहे तो. कुठे आहे रे? ओमकार पण बाहेर आलाय. अरे गौरव कुठे आहे? Gaurav Pawar is a winner. गौरवकडून सगळ्यांना पार्टी आहे आता. नदी म्हटलं तर सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि ही सगळी लहान मुलं आहेत ती स्विमिंग जे शिकली आहे ते कोणत्या तरी स्विमिंग पूलमध्ये किंवा क्लासेसमध्ये जाऊन नाही शिकले आहेत. तर ही लोकं पूर्ण अशा कोणत्या तरी एका गावातल्या नदीमध्ये किंवा मग कोकणातले असे समुद्रकिनारा असतोच किंवा मग नदी अशाच ठिकाणी शिकतात. त्याच्यामुळे नदीजवळ हे आमचं खूप गोड आठवणी आहेत. हे बघा, ही सगळी लहान लहान मुलं मुंबईवरून आलेत आणि अर्धी पब्लिक आहे ती आपली इकडे पण आहे. आणि हा जो झाड आहे ना तो हा किरकसीचा झाड आहे. हे सगळी ह्या ब्रिज खाली पण करतायत आंघोळ. आणि हा नदीच्या आसपासचा परिसर आहे. संध्याकाळ व्हायला आले आणि मस्त नजारा आहे. निघूया रे, चला निघूया, बस झालं. चला निघायचं आता, खूप वेळ झाला आणि पब्लिक खूप जास्त वाढली आहे, त्याच्यामुळे आता निघावं लागेल. तर ठीक आहे, कशी वाटली तुम्हाला ह्या आमच्या सगळ्या मुलांची मजा मस्ती ती नक्की सांगा. हे चला निघूया ऋतू, चला जायचंय घरी. चल बस झालं आता, रोजच यायचं आहे. खूप मोठा गेम केलाय रे बाबा, खूप मोठा गेम झालाय याचा. झालं का रे सगळं? चला निघूया.
चला, फायनली नदीवरची आंघोळ मजा मस्ती सगळी झाली आहे. आता निघूया घरी आणि भेटूया अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. जा.